सुप्रसिध्द पखवाज वादक श्री पुरुषोत्तम अर्थात श्री हेमंत तवटे यांची Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर ब्यूरो चीफ या महत्त्वाच्या पदावर नियुक्ती. अनेक दिग्गज संगीतकार, गायक तसेच देशविदेशात आपल्या पखवाज वादनाने एक स्वतंत्र ओळख असलेल्या नाद संगीत विद्यालयाचे संचालक, समाजसेवक श्री पुरुषोत्तम अर्थात श्री हेमंत तवटे यांची Crime Investigation Express राज्यस्तरीय समितीवर ब्यूरो चीफ या महत्त्वाच्या पदावर नियुक्ती करण्यात आली आहे. भारत सरकार माहिती प्रसारण मंत्रालयाद्वारे नोंदणीकृत असलेल्या Crime Investigation Express वृत्तपत्राच्या वृत्तवाहिनीवर संपादक श्री निलेश यशवंत अनभवणे यांनी सदर नियुक्ती केली आहे. Crime Investigation Express वृत्तवाहिनीसाठी Mugdha Waghvekar. Crime Investigation Express चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार.